सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. आज हॅपी फादर्स डे आहे आणि त्यानिमित्ताने शोभानी आणि सैनी छानसा सुंदर असा केक आणलेला आहे आणि तो केक कापून आम्ही आज जागतिक फादर्स डे तर साजरा करणार आहोतच, परंतु सई ही राज्यस्तरीय इंग्लिश मॅरेथॉन स्पर्धेमध्ये राज्यातून अठराव्या रँकने मेरिटमध्ये त्या ठिकाणी पास झालेले आहे. आणि म्हणजे खरं तर आज फादर्स डे निमित्त एखाद्या बापाला खरं तर किती मोठा आनंद असला पाहिजे की आपली लेकरं म्हणजे सईपेक्षा जास्त शोभा अभ्यास करतो, पण शोभापेक्षा जास्त लक्षात सईच्या राहतं. आणि आता सईनं एक्झाम दिली, याच्यानंतर शोभा सुद्धा एक्झाम देणार आहे आणि त्यांच्यात कॉम्पिटिशन लागणार आहे, कॉम्पिटिशन तो देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की मग आपण सेलिब्रेशन काय करायचं दिवसभर, म्हणजे तिला शुभेच्छा, बरेच माझे मित्र आहेत, हितचिंतक आहेत, आमचे सहकारी आहेत, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सईला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्या सगळ्यांचं आम्ही आभारी आहोतच. परंतु आज एक फादर्स डे निमित्त आम्ही ठरवलं की जिजाऊंचा वारसा असेल, सावित्रीबाई फुलेंची शैक्षणिक चळवळ असेल, त्यांनी घालून दिलेली एक सामाजिक वैचारिक जो काही चळवळीचा वारसा असेल, राजमाता अहिल्याराणी होळकरांचा वारसा असेल, रमाईचा असेल, फातिमा बींचा असेल, ह्या सगळ्या कर्तृत्ववान महिलांचं नुसतं नाव घेऊन चालणार नाही, तर त्यांच्या विचारांनी सुद्धा काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपल्या वैचारिक जो काही ठेव असतो तो आपल्या कृतीतून त्या ठिकाणी उतरला पाहिजे. एक साधी संकल्पना म्हणून याकडे म्हणजे आम्ही पाहायचं ठरवलं आणि शिवबाचं म्हणणं होतं की नाही, आपण ते एक चांगल्या पद्धतीनं सेलिब्रेट करू. खरं तर सावित्रीबाई फुलेंच्या ज्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली, एक ज्योत पेटवली गेली, आज प्रत्येक स्त्री मुलगी शिकली पाहिजे हे सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा फुलेंचं स्वप्न होतं. म्हणजे इंग्लिश मॅरेथॉन किंवा इंग्रजी मला तरी आयुष्यात आतापर्यंत तर कधी जमलं नाही, भविष्यात जमण्याची म्हणजे काय शक्यता जर तरच्या गोष्टी आहेत, परंतु या मुलांना असेल किंवा मराठी असेल, इंग्रजी असेल, ज्या ज्या भाषा असतील त्या त्या भाषा आपण शिकल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं. म्हणून माझ्या आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला सुद्धा हॅपी फादर्स डेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. छानसा केक कापून आपण तो साजरा करूच, परंतु मला असं वाटतं की तो साजरा करत असताना तो सईच्या त्या ठिकाणी राज्यातून अठरावी आली आणि ती मेरिटमध्ये आली, त्याबद्दल तिचं अभिनंदन. आणि शोभाला आणि सईला विनंती करतो की त्यांनी दोघांनी केक कापावा, कारण नंतर शोभा एक्झाम देणार आहे, त्याला सुद्धा त्याच्यामध्ये पास व्हायचं आहे.
बघा.
चला जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्याच. एक सईचं मेडल होतं त्यांना. आणि आनंद द्विगुणित का करावा, आनंद द्विगुणित का करायचा? सगळ्यात जास्त आवडता केक हा शोभाचा आहे. खरं तर शोभाने ठरवलंय की तो इतका मेरिटमध्ये येणार आहे, इतका अभ्यास करणार आहे की मार्क तुम्ही काय म्हणजे हेच करू नये किंवा
Happy Father's Day.
thank you thank you
Happy Father's Day.
thank you. आणि प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचे फोटो टाकले. मला सुद्धा वाटलं होतं की आपण आईवडिलांचे फोटो टाकले पाहिजे, परंतु आईवडिलांनी जे स्वप्न पाहिलं होतं, आईवडिलांनी जे म्हणजे स्वप्न उराशी बाळगलेलं आहे ते पूर्ण करण्याचं वचन घेतलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या प्रत्येक कष्टाची, त्यांच्या प्रत्येक संघर्षाची कहाणी आपल्याला आपल्या संघर्षातून विजयापर्यंत घेऊन जायची असं मला वाटतं. आणि असे मेडल्स सईचे इंग्लिश मॅरेथॉनच्या निमित्ताने म्हणजे घरात मुलांच्या त्या कर्तृत्वाचा एक वारसा असतो आणि ते मिळणं ते म्हणजे म्हणजे कल्पनाच करू शकत नाही की इंग्रजीमध्ये तेही पुण्यामध्ये तेही राज्यातून अठरावी, तिचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि मला असं वाटतं तुम्ही सुद्धा तेवढं कौतुक कराल, कारण मुलं शिकली पाहिजेत आणि मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली, पण मुलगा शिकला म्हणजे डबल प्रगती झाली असं म्हणायला हरकत नाही. काय वाटतं सई तुला आज इंग्लिश मॅरेथॉनच्या याच्यामध्ये एवढं कशी दिली तू एक्झाम, काय म्हणजे तुला?
Exam हा ते एक्झाम द्यायला म्हणजे नाही का असं काही नाही, हार्ड नाही वाटलं, फक्त जे अभ्यास केला त्याच्यामुळे चांगले मार्क्स पडले.
हम्म हम्म अच्छा, अजून?
हम्म. अजून भारी वाटतंय आता मला मेडल भेटलाय म्हणून, फर्स्ट मेडल आहे माझं.
आणि आज समजा रविवार आहे, शाळेत गेल्यानंतर शाळेमध्ये तो जो उत्साह असतो मुलांचा, पुण्यामधून काहीच निवडक शाळा होत्या, त्याच्यातून काही निवडक विद्यार्थी होते. फर्स्ट स्टेज असेल, सेकंड स्टेज असेल, जे काय असेल ते क्रॉस करणं किंवा त्याच्यामध्ये सहभागी घेणं, त्यांना संधी मिळवून देणं हे खरं तर फार गरजेचं असं असं मला वाटतं. आणि कुठल्याही बापाला आपली मुलं यशस्वी झाली पाहिजेत किंवा काहीतरी केलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. माझ्याही आई वडिलांना वाटतं आणि आपल्याही मुलांना चांगलं पाहताना आपल्यालाही वाटतं. त्याच्याबद्दल सर्वांना हॅपी फादर्स डेच्या शुभेच्छा आणि सईचं सुद्धा अभिनंदन. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि शोभा हिंदी भाषेमध्ये या व्लॉगचा, या चर्चेचा समारोप करेल.
काय
हा बोल ना, सईला शुभेच्छा दे,
आपको बहुत बहुत शुभेच्छा भाई का.
अच्छा, शुभेच्छा असतं का?
हाँ,
<laughs>
बोल की अजून.
बोल ना, मिलते अगली व्हिडिओ में.
मिलते हैं अगली वीडियो में.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि आवडलं तर शेअर करा.
चौथा हे घ्या अकरा.
Fan, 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 fan.
कोई बात.